नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा महत्त्वाचा टॉपिक, तो म्हणजे सांकेतिक भाषा. त्यामधील अक्षराऐवजी अंक वापरणे या घटकावर विचारले जाणारे प्रश्न. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला तर बघूया आजचा आपला पहिला प्रश्न काय आहे. एका सांकेतिक भाषेत सळसळ हा शब्द 4747 व सरसर हा शब्द 4343 असा लिहितात, तर सरळ हा शब्द कसा लिहाल? बघा, सळसळ सळसळसाठी वापरलेला आहे 4747 आणि सरसरसाठी आहे 4343. बघा, आपल्याला इथे स स दिसतोय, मग आपण त्या स साठी काय दिसतंय तिकडे सगळीकडे सेम लेटर, ते म्हणजे स साठी वापरलेलं आहे 4. आणि उरलेले ळ, तर ळ साठी आहे आपल्याकडे 7, ळ साठी आहे 7 आणि र साठी काय असणार आहेत मग र साठी आहे सारखेच उरलेले 3. तर आपण सरळ हा शब्द कसा लिहिणार, स र ळ हा शब्द कसा लिहिणार, तर स साठी आहे 4, र साठी आहे 3 आणि ळ साठी आहे 7, 4 3 7 या पद्धतीने आपण सरळ हा शब्द लिहिणार, म्हणजेच आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन नंबर सेकंड. पुढचा बघा, एका सांकेतिक भाषेत दगड हा शब्द 786 असा लिहितात, तर त्याच भाषेत गडद हा शब्द कसा लिहिणार, द ग ड, दगडसाठी 7 8 6, तर ग ड ध, ग ड आणि द, ग साठी काय आहे मग 8, ड साठी आहे 6 आणि द साठी आहे 7, 867 असं आपल्याला लिहिता येईल गडद, म्हणजेच ऑप्शन नंबर 4 हे करेक्ट असेल. नेक्स्ट क्वेश्चन बघा, एका सांकेतिक भाषेत अहमदनगर हा शब्द 1 2 3 4 5 6 7 असा लिहितात, तर उष्ण या अर्थाचा शब्द कसा लिहाल? अहमदनगरसाठी अ ह म the Nagar 1 2 3 4 5 6 आणि 7. तर उष्म या शब्दाच्या अर्थाचा शब्द तो म्हणजे असतो गरम, गरम. तर या ठिकाणी ग साठी काय यूज केलेले आहे बघा, ग साठी आहे 6, र साठी आहे 7 आणि म साठी आहे 3, 6 7 3, 6 7 3 असं कुठं दिसतंय आपल्याला ऑप्शन नंबर सेकंडमध्ये is correct.
नेक्स्ट क्वेश्चन बघा, एका सांकेतिक भाषेत नागपंचमी 34789 तर भरतपूर 6016156 असे लिहितात. तर नागपूर कसं लिहिणार? नागपूर बघा, नाग त्याच्यासाठी आहे 3 4 आणि पूरसाठी काय आहे तर 5 6, म्हणून आपण नागपूर कसं लिहिणार तर 3456. 3456 कुठे? Option number first is correct. Next question बघा, एका सांकेतिक भाषेत इंग्रजी अक्षराऐवजी अंकांचा वापर केला जातो. यांचा क्रम सारखाच असेल असं नाही, क्रम सारखाच असेल असं नाही. यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा, दिलेलं आपल्याला आहे PEN, त्याच्यासाठी वापरलेलं आहे 5 3 2. नंतर A sorry tap TAP त्याच्यासाठी आहे 3 7 4 आणि NUT त्याच्यासाठी आहे 8 7 आणि 2. जर आपण पहिल्या दोन यांचा विचार केला तर त्यामध्ये बघा पी सेम दिसतोय आपल्याला आणि त्यात कोणते नंबर सेम आहे तर 3 नंबर सेम, म्हणजे आपण पीसाठी काय लिहिणार आहोत? 3 लिहिणार आहेत. नंतर पहिल्या दोघांकडे कोणी सेम आहे का? नाही. आता दुसऱ्या दोघांकडे बघा, सेकंड आणि थर्ड नंबर, त्यांच्याकडे आपल्याला टी सेम दिसतोय आणि कोणते नंबर सेम दिसत आहेत तर 7, म्हणजेच टीसाठी काय कुठला नंबर यूज केलेला असेल? 7. आता फर्स्ट आणि थर्डची कंपॅरिझन केली तर एन दिसतोय सेम, मग एनसाठी कोण फर्स्ट आणि थर्डकडे कोण नंबर आहे तर 2. एनसाठी कुठला लेटर यूज केलेला आहे? नंबर 2 लेटर. आता रिमेनिंग ईसाठी असणार आहेत 5. ईसाठी कुठलं लेटर आहे? ई 5. नंतर एसाठी 4 आणि यूसाठी आहेत 8. हे आपल्याला मिळाले. आता याचा यूज करून आपण आपले क्वेश्चन सॉल्व करणार आहे. तर फिफ्थ नंबरचं बघा, TENसाठी काय यूज करणार? टीसाठी इथे जर आपण ऑब्झर्वेशन केलं TENसाठी, टीसाठी आपण फाइंड केलेलं आहे 7, ईसाठी आहे 5 आणि एनसाठी काय कुठलं लेटर आहे तर ते आहे 2. 5 7 2 किंवा 7 5 2 असणारा, पण आपल्याला इथं सांगितलं त्यांचा क्रम सारखाच असेल असं नाही. मग आपण 7 5 2 असे कुठं दिसत नाही आपल्याला? 7 5 2, 7 5 2 तर आपल्याला दिसतंय ऑप्शन नंबर थर्ड, म्हणून आपल्याला असेल ऑप्शन नंबर थर्ड. बघा EAT, EAT, ईसाठी काय यूज केलं आहे? 5, एसाठी 4 आणि टीसाठी केलेलं आहे 7. तर 5 4 7 कुठं दिसते ऑप्शन नंबरमध्ये? तर 5 4 7 हे नंबर असलेला ऑप्शन आहे. ऑप्शन नंबर 4 हे आपलं करेक्ट असेल. पुढचा बघा क्वेश्चन, 5 3 हा क्वेश्चन बघा, 354, 354, 3 नंबरसाठी कुठला लेटर यूज केलेला आहे? तर पी, फाईव्हसाठी ई आणि टीसाठी A. P E A option number सेकंडमध्ये दिसते. आपलं करेक्ट आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर सेकंड. पुढे बघा, 8 नंबरचा क्वेश्चन, FAN, FAN. आता आपण जे शोधलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला एफ नाही आहे पण ए एन आहे. ए एन, एसाठी आहे 4 आणि एनसाठी आहे 2. म्हणजेच आपले हे नंबर सोडून एफसाठी काय असणार आहेत? दुसरा नंबर असणार आहेत. तर बघा, 42, 42 नंबर असणार आणि दुसरा म्हणजे 6. एफसाठी काय यूज केलेला असेल म्हणजे 6. Option number fourth is correct. पुढे बघा, 9 नंबरला काय दिलं आहे? तर 647, 647. तर 6साठी आत्ताच आपल्याला मिळालं आहे एफ आणि 4साठी आणि 7साठी आपण इथं शोधलं आहे. 4साठी काय घेतो आहे आपण? ए आणि 7साठी T, means FAT कुठं आहे? ऑप्शन नंबर फर्स्टमध्ये करेक्ट. नंतर NET बघा, NET आपण शोधलेले नंबर वरती आहे. एनसाठी आपल्याकडे आहे 2, ईसाठी आपल्याकडे आहे 5 आणि टीसाठी आपल्याकडे आहे 7. 257 ऑप्शन शोधायचा आहे. 257, सॉरी, NET. आपला 10 नंबरचा क्वेश्चन PAT होता, सॉरी, PAT, PAT, PAT. एसाठी 4 आहे, टीसाठी 7 आहे, आपण शोधलं आहे. एसाठी, पीसाठी आणि पीसाठी आहे 3, मीन्स 347 नंबर कुठे आहे का ऑप्शन नंबरमध्ये? 347, 347, 347. बघा, इथे दिसतंय आपल्याला 347. नंतर पुढे बघा, एका सांकेतिक भाषेत BAT हा कसा लिहाल जेव्हा CAR 54 व CAT 60, तर बॅट is equal to. आता आपण आपली ABCD right करूया. बघा, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X and Y. याला जर नंबरिंग केलं आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 and 20 21 22 23 24 and 25. बघा, पहिला आपल्याला काय दिलं आहे? CAR दिलं आहे. CAR. तर सीसाठी कुठला नंबर यूज केलेला आहे? सीसाठी आहे 3, एसाठी आहे 1 आणि आरसाठी कुठला नंबर आहे? 18.
आता यांचं जर मल्टिप्लिकेशन केलं, 18 थ्रीजा किती होतात? 18 इंटू 3 ते होतात 54. नंतर CAT, सीसाठी आहे 3, टीसाठी कुठला लेटर आहे, नंबर आहे, टीसाठी आहे 20, एसाठी 1, 23 जा होतात 60. तर बी ए टीसाठी, बीसाठी बी आहे सेकंड नंबरला, ए 1 आणि टी आहे 20 नंबरला, तर 22 जा किती होतील? 40. म्हणजे आपलं करेक्ट आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर 3, 40. पुढे बघा, 12 टू 15साठी जर र म न, इथं काय दिलं आहे? र म न, रमनसाठी दिलेलं आहे 1 3 2. न म क, नमकसाठी काय दिलेलं आहे? तर त्याच्यासाठी दिलं आहे 4 3 2. आणि नरमसाठी दिलं आहे, न र म, नरमसाठी दिलेलं आहे 2 1 3. तर मन हा शब्द कसा लिहिणार? मन, त्याच्यासाठी आपल्याला म आणि न साठी काय यूज केले ते बघा. आता न कुठे कुठे दिसतोय आपल्याला? फर्स्ट, सेकंड आणि थर्ड तिघांकडे दिसतोय. मग तिघा ठिकाणी सेम नंबर कुठला आहे? तर तिघा ठिकाणी 2 हा सेम आहे, म्हणून आपण न साठी कुठला नंबर यूज करणार आहे? तर 2. नंतर म पण बघा सारखा दिसतोय, म 1 2 3, म्हणजे म साठी कोण आहेत मग? 3. कदाचित न साठी पण 3 असू शकतो, म्हणजेच याच्यासाठी 3 2 असू शकतो किंवा 3 असू शकतो, याच्यासाठी 3 असू शकतो किंवा 2 असू शकतो. नंतर राहिलेले कोण आहे? तर र, र कुठे आहे? फर्स्टला, आणि मग फर्स्ट आणि लास्टमध्ये 1 सेम आहे, तर र साठी काय वापरणार आहेत? 1 1. मग राहिलेला क, क साठी किती आहेत? क साठी रिमेनिंग 4. आता आपल्याला मन शोधायचे, मन मन मनसाठी एक तर 23 असेल किंवा 32 असणार आहेत. म न किंवा प्रत्येक ठिकाणी मन शब्द आलेला आहे बघा, मन. इथं जर आपण विचार केला र सोडला तर मनसाठी 32 आहे, इथे क सोडला तर मनसाठी 32 आहे आणि इथे जर र सोडला तर मनसाठी 32 आहे. म्हणजेच आपल्याला मनसाठी काय घ्यावं लागणार आहे? तर 32 हे आपल्याला घ्यावं लागणार आहे.
बघा, या ठिकाणी आपला ॲन्सर येणार आहे ऑप्शन नंबर फर्स्ट. दुसरं, मिठाला हिंदीत काय म्हणतात? तर त्याचा संकेतांक कोणता? मिठाला हिंदीत नमक म्हणतात, तर नमकचा संकेतांक काय येणार आहे? इथं जी कची व्हॅल्यू आहे ही जर आपण बघितली तर ती असणार आहेत 2, म्हणजेच नमक. तर नमक मनसाठी आहे 32 आणि कसाठी 2 घेतला तर 232. ऑप्शन नंबर सेकंड हे आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, मऊ या संकेतांकांपासून मऊ या शब्दाचा समानार्थी शब्द. मऊ म्हणजे नरम, न र म, मऊ म्हणजे नरम. आणि मनसाठी आपण 3 2 तर यूज करतोच, 2 3, आणि रसाठी 1, म्हणून आपला 1 231 ऑप्शन नंबर फर्स्ट हे करेक्ट आन्सर येणार आहे. पुढचा प्रश्न बघा, 3 2 1साठी, 3 1 2साठी कुठले लेटर यूज करणार आहे? तर आपल्याला मिळालं आहे 3साठी आपल्याकडे आहे म, 1साठी र आणि 2साठी आपण न किंवा क यूज करणार आहोत, मकर किंवा मरण. मरण नाही इथं, म्हणजेच आपल्याला काय मिळणार आहेत? म क र. ऑप्शन नंबर 4 हे आपला करेक्ट आन्सर असणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.